गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth, shriram samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. समर्थांनी सांगितलेलं आहे की माणसाच्या जीवनामध्ये बघा एक भाग्य नावाची गोष्ट असते की कधी कधी मनुष्याचं भाग्य एवढं उजळून जातं ना, बघा तो काही काम करत नसताना सुद्धा त्याच्या जीवनामध्ये धन दौलत येऊन जाते. आणि मग आपण म्हणतो, मी एवढा मरमर मरतो, मी एवढं काम करतो, तरीसुद्धा माझ्याकडे पैसा मात्र टिकत नाही. पण तो दुसरा बघा, माझा शत्रू बघा, माझा मित्र बघा, तो काहीच करत नाही, तरी त्याच्या घरामध्ये एवढं धन दौलत पैशांनी घर भरलेलं आहे. मग आपण स्वतः टेन्शनमध्ये यायला लागतो. आपण भक्ती मार्गसुद्धा वाढवतो, उपासना भरपूर वेळा करायला सुरुवात करतो, तरीसुद्धा आपल्या परिस्थितीमध्ये काहीच बदलाव होत नाही. बघा, हे स्त्रियांच्या बाबतीत भरपूर प्रमाणामध्ये घडत असतं. म्हणून आपण याची कारणं काय आहेत आणि कोणत्या गोष्टी जर आपण या 5 गोष्टी शेजाऱ्यांना देऊ केल्या ना, प्रत्येक स्त्रीनं लक्षात घ्यायला हवं. माता लक्ष्मीनं सांगितलेलं आहे की अशा घरातील कोणत्या 5 गोष्टी आहेत त्या कधीही शेजाऱ्यांना देऊ नये. त्या गोष्टी कोणत्या आहेत त्या आज आपण निरूपणामध्ये पाहणार आहोत. समर्थांनी मनुष्याला सांगितलेलं आहे, कधी कधी आपले भाग्य आहे ना, आपले नशीब आहे, हा मनुष्य स्वतः मात्र खोडत असतो. आपलं चांगलं नशीब असून सुद्धा वाईट कर्म करायला सुरुवात करतो. मग जेव्हा वाईट कर्म करायला सुरुवात करतो ना, ते नशीबसुद्धा पुसलं जातं, तिथे दारिद्र्य निर्माण होतं. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, जर तुमचं भाग्य आणि नशीब चांगलं जर असेलच ना, पण ते टिकवायचं असेल ना शेवटपर्यंत, तर चांगले कर्म करायला हवे. म्हणून आता आपण पाहणार आहोत की घरातील कोणत्या 5 गोष्टी आहेत त्या कधीही शेजाऱ्यांना देऊ नये. बघा, एका उदाहरणाद्वारे आपण स्पष्ट करूया.
एक अतिशय सुंदर नगर होतं आणि त्या नगरामध्ये कलावती नावाची स्त्री राहत होती. पती, सासू, सासरे यांच्यासोबत ती राहत होती. कलावती ही एक पतिव्रता आणि पूर्ण मनोभावे धर्माचं पालन करणारी ती एक कुशळ स्त्री होती. त्याचबरोबर कलावती घरकामामध्ये सुद्धा कुशल आणि हुशार होती. कलावती स्वभावाने सुद्धा खूप दयाळू होती. ती नेहमी इतरांना मदत करत असे. आणि कलावतीचा पती गोपीनाथ हा एक व्यापारी होता. नगरामध्ये त्यांचं धान्याचं आणि जीवनावश्यक वस्तूंचं दुकान होतं. लोकांना दैनंदिन जीवनामध्ये लागणाऱ्या वस्तू तो त्याच्या दुकानामध्ये विकत असे आणि कलावतीचं तिच्या पतीवर खूप प्रेम होतं. कलावती नवऱ्याला देवासमान पूजायची, नवऱ्याची पूर्ण मनोभावे सेवासुद्धा करायची. आणि कलावती रोज सकाळी लवकर उठायची आणि घराचे अंगण साफ करायची, मग रांगोळी काढून अंगणसुद्धा सजवायची. त्यानंतर ती घराची स्वच्छतासुद्धा करायची. त्यानंतर आंघोळ वगैरे उरकून ती तुळशीला जल अर्पण करून देवी देवतांची पूजा करायची. इथे समर्थांनी सांगितलेलं आहे की जी स्त्री तुळशीला रोज पाणी घालते ना, तिच्या जीवनामध्ये 100% धन दौलतीचा वर्षाव होत असतो. तिच्या जीवनामध्ये असा एक वेळ येतो ना, पैसासुद्धा भरपूर येतो आणि समाधानाचं सुख आहे ना तिच्या नशिबामध्ये भरपूर प्रमाणात असतं. म्हणून अशा प्रकारे ती तिची रोजची कामं करत असे. कलावतीनं कधीही कोणाचा अनादर केला नाही. ती नेहमी सगळ्यांशी गोड स्वरामध्ये बोलायची. कलावतीला पाहून सर्वजण म्हणायचे की कलावती ही लक्ष्मीसारखी गुण असलेली एक स्त्री आहे. ती तिच्या कुटुंबाची खूप छान काळजी घेते. कलावती ही खूपच दान धर्म करणारी स्त्री होती आणि दान धर्म करताना कलावती कधीच हात मागे ठेवत नसे. जो कोणी भिकारी तिच्या दारात येत असे ना, तिने त्याला कधीही दान दिल्याशिवाय परत पाठवलं नाही. तिच्या दारातून कोणीही रिकाम्या हाताने जात नसे. जो कोणी उपाशीपोटी तिच्या दारामध्ये येत असे ना, कलावती कधीच त्याला उपाशीपोटी परत पाठवत नसे. तिच्या द्वारावर आलेले सर्व भिकारी खूप आनंदी होऊन आणि तिला आशीर्वाद देऊन परतायचे. एवढंच नाही तर कलावती शेजाऱ्यांना सुद्धा मदत करायची. ती तिच्या शेजारी राहणाऱ्या गरीब आणि दुःखी लोकांना नेहमी मदत करत असे. बघा, इथे सर्वांनी लक्षात ठेवा, आपण पाहत होतो की माता लक्ष्मीने आपल्याला काय सांगितलेलं आहे. अशा घरातल्या कोणत्या गोष्टी आहेत की त्या कधीही शेजाऱ्यांना देऊ नका, नाहीतर साडेसाती लागल्याशिवाय राहत नाही.
बघा, ती कलावती ती स्त्री होती ना, बघा आता आपण पुढे पाहूया. ती तिच्या शेजारी राहणाऱ्या गरीब दुःखी लोकांना नेहमी मदत करत असे. त्यांना ज्या काही गोष्टी गरज असायची ना, कलावती न विचार करता त्या वस्तू त्यांना देत असे. त्यामुळं कलावतीचं शेजारीही तिचा खूप आदर करायचे. ते म्हणायचे, अरे ही कलावती साक्षात देवीचा अवतार आहे. देवी लक्ष्मीनं स्वतः कलावतीच्या रूपानं जन्म घेतलेला आहे. लोक कलावतीचे भरपूर कौतुक करायचे, सगळे तिच्याबद्दल चांगले बोलायचे. परंतु या गोष्टीचा कलावतीने कधीही गर्व बाळगला नाही. ती नेहमी सगळ्यांशी आदराने बोलायची. इथे समर्थांनी सांगितलेलं आहे, मनुष्याच्या जवळ किती जरी श्रीमंती असली ना, किती जरी धनदौलत असली, तरीही कधीही उतू नये, मातू नये, त्याचा गर्व कधी करू नये. कारण जो मनुष्य पैशाचा गर्व करतो ना, त्याच्या जीवनामध्ये अधोगती निर्माण होत असते. बघा, एके दिवशी कलावतीची एक शेजारी तिच्या घरी येते आणि कलावती तिचे स्वागत करते आणि तिला मोठ्या प्रेमाने म्हणते, बहिणी, माझ्या घरी तुझं स्वागत आहे. आज तू माझ्या घरी का आली आहेस बरं? तुला काही हवे असेल ना तर तू मला सांग, मी तुला नक्कीच मदत करेल. कलावतीची शेजारीण म्हणते, कलावती बहिणी, आज माझ्या घरी नातेवाईक आले आहेत. मी त्यांच्यासाठी जेवण बनवत आहे, परंतु माझ्याकडे पोळीपाट लाटणं आणि तवासुद्धा नाही. त्यामुळं मी तुझ्याकडे पोळीपाट लाटणं आणि तवा मागायला आले आहे. जर तू मला या गोष्टी दिल्या ना तर तुझी माझ्यावर खूप मोठी कृपा होईल. काम पूर्ण झाल्यावर मी तुझ्या सर्व वस्तू परत करेल. कलावती म्हणाली, यात काय मोठं आहे? मला आता पोळीपाट लाटणं तव्याची काहीच गरज नाही, तू ते घेऊ शकतेस. थांब, मी आताच घेऊन येते. कलावती किचनमध्ये जाते आणि किचनमधून पोळीपाट लाटणं आणि तवा तिथे आणते आणि शेजारणीला देते. तेव्हा शेजारीण म्हणते, ताई, तुमचे खूप खूप आभार आहेत. आज तुम्ही माझी खूप मोठी अडचण दूर केली आहे आणि स्वयंपाक पूर्ण झाल्यानंतर मी तुमचे पोळीपाट लाटणं आणि तवा परत करेन. कलावती म्हणाली, ताई, काळजी करू नका, तुमचं काम पूर्ण झाल्यानंतर आरामात मला परत करा. शेजारीण कलावतीचं पोळीपाट आणि लाटणं आणि तवा घेऊन निघून जाते. काही वेळानं दुसरी स्त्री कलावतीच्या घरी येते आणि कलावतीनं तिचे खूपच प्रेमाने स्वागत करते. ती म्हणते, ताई, आज तुला माझ्याकडून काय हवं आहे का? तू अजिबात संकोच करू नकोस. तुला माझ्याकडून काय हवं आहे ना ते तू मला सांग, मी तुला नक्कीच मदत करेन. तेव्हा ती बाई म्हणते, कलावती, माझ्या घरात खूप घाण आहे आणि माझ्याकडे घर स्वच्छ करण्यासाठी काहीच नाही.
म्हणून मी तुझ्याकडे झाडू मागायला आले आहे. जर तुला काही अडचण नसेल ना तर कृपया मला तुमच्या घरातील झाडू दे. मी माझं घर स्वच्छ केल्यानंतर झाडू तुला परत करेल. कलावती काही न विचार करता म्हणते, ताई तुम्हाला फक्त झाडू हवा आहे ना, मग त्यात काय अडचण असू शकते? तुम्ही थांबा आणि मी तुम्हाला माझ्या घरातील झाडू आणते. असं म्हणत कलावती घरात जाते आणि झाडू आणते आणि त्या महिलेला देते. ती बाई कलावतीच्या घरातून झाडू घेऊन निघून जाते. त्यानंतर काही वेळाने दुसरी महिला कलावतीच्या घरी येते. कलावतीचे तिचे मोठ्या प्रेमाने स्वागत करते. कलावती म्हणते, ये ताई, आज माझ्या घरी कसं येणं केलंस बरं? तुला जे काही हवं आहे ना मला न डगमगता सांग, मी तुला मदत करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तेव्हा ती स्त्री म्हणते, तू खूप दयाळू आहेस, मी तुझ्याबद्दल खूप ऐकलं आहे, तू नेहमी सगळ्यांना मदत करत असतेस, म्हणून मी तुझ्याकडं छोटीशी मदत मागायला आली आहे. अजिबात संकोच करू नकोस, तुम्हाला जे काही हवं आहे ना ते मला सांगा. जर ते माझ्याकडे असेल ना मी नकार देणार नाही, मी तुम्हाला नक्कीच मदत करेल. तेव्हा ती स्त्री म्हणते, कलावती, आज माझ्या घरी मुलाचे कुटुंबीय माझ्या मुलीला बघायला येत आहेत, त्यामुळं मला थोडी काळजी वाटत आहे, कारण माझ्याकडे माझ्या मुलीला घालण्यासाठी एकसुद्धा दागिना नाही, त्याचबरोबर चांगली साडीसुद्धा नाही. मला काहीच कळत नाही की माझ्या मुलीला मुलासमोर कशी उभी करू मी. अंगावर दागिने आणि चांगली साडी नसल्यामुळं मुलाकडचे पाहुणे लगेचच माझ्या मुलीला नकार देऊन निघून जातील. कृपया तुम्ही मला माझ्या मुलीसाठी काही दागिने आणि कपडे द्या, मी एका दिवसाने ते सर्व परत करेल. जेव्हा बघण्याचा कार्यक्रम पूर्ण होईल तेव्हा मी तुमचे दागिने परत करेल. शेजारणीचं हे म्हणणं ऐकल्यानंतर कलावती म्हणाली, ताई काही काळजी करू नकोस, तुझी मुलगी माझ्या लहान बहिणीसारखी आहे, मी तिला नक्कीच मदत करेल. मी तुला माझे दागिने आणि साडी आत्ताच देते, जी नेसल्यावर तुझी मुलगी राजकुमारीसारखी दिसेल. मग कलावती आत जाते आणि दागिने आणि साडी आणते आणि शेजारणीला देते. ती स्त्री आनंदाने कलावतीचं दागिनं आणि साडी घेऊन निघून जाते. संध्याकाळी आणखी एक शेजारीण कलावतीच्या घरी येते. कलावतीनं तिचं खूप प्रेमाने स्वागत करते आणि म्हणते, मला सांग, तू आज माझ्या घरी का आली आहेस बरं? मी तुला कशी मदत करू शकते? तुम्हाला जे काही हवं आहे ना ते मला सांगा, मी तुम्हाला नक्कीच मदत करेल.
कलावती बहिणी, तू खूप दयाळू आहेस, प्रत्येकाला मदत करतेस, म्हणून मी तुझ्याकडे आली आहे. माझ्या मुलाला भूक लागली आहे आणि माझ्याकडे त्याला द्यायला दूध नाही, म्हणून मी तुझ्याकडे दूध मागायला आली आहे. जर मला थोडं दूध मिळालं ना तर खूप मोठे उपकार होतील. कलावती म्हणाली, यात काय मोठी गोष्ट नाही, मी आता तुला दूध आणून देते. कलावती किचनमध्ये जाते आणि दूध घेऊन येते आणि ते दूध शेजारणीला देते. शेजारणी आनंदाने दूध घेऊन निघून जाते. अशा प्रकारे कलावती तिच्या घरी आलेल्या सर्वांची मदत करते आणि आनंदाने घरातील कामे करू लागते. त्यानंतर रात्री तिचा नवरा घरी परततो. कलावती आपल्या पतीला नमस्कार करते आणि त्याची चांगली सेवा करते. रात्री पती पत्नी दोघेही सुखाने झोपतात. दुसऱ्या दिवशी जेव्हा त्यांना जाग येते तेव्हा त्यांना एक वाईट बातमी ऐकायला मिळते. एक माणूस धावत कलावतीच्या घरी येतो आणि कलावतीच्या नवऱ्याला म्हणतो, अरे भाऊ, काल रात्री तुझे दुकान कोणीतरी लुटलं आहे, सर्व सामान गायब झालं आहे. कलावतीचा नवरा घाबरतो आणि तो धावत धावत त्याच्या दुकानामध्ये जातो. तिथे गेल्यावर तो पाहतो की त्याचे सर्व सामान कोणीतरी लुटलं आहे. त्याच्या दुकानात ठेवलेले सर्व पैसे चोरीला गेलेले आहेत. बघा, तो दुःखी निराश होऊन घरी परततो आणि कलावतीला सर्व हकीकत सांगतो. हे ऐकून कलावती खूप दुःखी होते. कलावती म्हणते, काळजी करू नका, आपल्या घरात अजूनही खूप पैसे आहेत, त्या पैशाच्या मदतीनं तुम्हाला पुन्हा व्यवसाय सुरू करता येईल. त्यानंतर कलावती तिच्या घराच्या तिजोरीमध्ये पाहते, परंतु तीही पूर्णपणे रिकामी दिसते. त्यातील सर्व सामान, सर्व पैसे चोरीला गेले होते. हे पाहून कलावती खूप दुःखी होते. हे कसं घडलं हे तिला काहीच समजत नाही. कलावतीचा नवरा तिच्यावर खूप रागवतो आणि कलावतीला विचारतो, खरं सांग, घरात ठेवलेले सगळे पैसे कुठे गेले? कलावती म्हणते, दिवसभर मी घरीच होते, सगळे पैसे तिजोरीतच होते, परंतु आता सर्व पैसे गायब आहेत. हे सर्व पैसे कोणी चोरले मला माहीत नाही. कृपया तुम्ही शांत व्हा, आपण यावर नक्कीच काहीतरी उपाय शोधू. कलावतीचा नवरा म्हणतो, तू इतर लोकांना घरात बोलावून खाऊ घालणं, अनोळखी लोकांना घरात बोलावणं याचंच हे फळ आहे. त्यापैकी एकाने आपल्या घरातून सर्व पैसे चोरले आहेत. कलावतीचा नवरा रागाच्या भरामध्ये तिला शिवीगाळ करतो आणि कलावतीची सासूही तिला खूप शिव्या देते आणि म्हणते, तू नेहमी शेजाऱ्यांना घरातील वस्तू देत राहतेस, विचार न करता कोणाचीही मदत करत असतेस. त्यापैकी एकाने घरातील सर्व पैसे चोरले आहेत. सर्वजण कलावतीच्या वाईट साईड बोलत असतात. तेव्हा कलावती तिच्या नवऱ्याचं सांत्वन देते आणि म्हणते, अजून माझे दागिने आहेत. मी माझे काही दागिने आपल्या शेजारणीला दिलेले आहेत. मी तिच्याकडून दागिने घेऊन परत येते. त्या दागिन्यांमुळं आपल्यावरील हे संकट टळू शकतं. असं बोलून कलावती त्या शेजारणीच्या घरी जाते, जिला तिनं दागिने दिले होते. परंतु तिथे गेल्यावर तिला मोठा धक्काच बसतो. ती पाहते तिच्या घरी कोणीच नाही. ती महिला ही घर सोडून कलावतीचे दागिने घेऊन पळून गेली होती. कलावती निराश होऊन घरी येते आणि तिच्या पतीला सर्व हकीकत सांगते. कलावतीचं बोलणं ऐकून तिचा नवरा खूपच चिडतो आणि कलावतीला शिवीगाळ करू लागतो. कलावतीचा नवरा म्हणतो, कलावती तू मूर्ख आहेस. तुझ्यामुळं मी माझी सर्व संपत्ती आणि समृद्धी गमावलेली आहे. तुझ्या या दान देण्याच्या सवयीमुळं आज मला या समस्येला सामोरे जावं लागत आहे. ते काही नाही, आता तू या घरात राहू शकत नाही. आता तू घरातून चालते हो. कलावती म्हणते, तुम्ही हे काय म्हणत आहात? तुमच्याशिवाय या जगात माझं कोणीही नाही. तुम्हाला सोडून मी कुठेच जाऊ शकत नाही. कलावतीचा नवरा म्हणतो, तुला वाटेल तिथे तू जा, पण या घरात तू राहू शकत नाहीस. तुझ्यामुळं माझं सर्व काही उद्ध्वस्त झालं आहे. तू हे घर उद्ध्वस्त केलं आहेस. कलावती तिच्या नवऱ्याला हात जोडून विनंती करू लागते, हे स्वामी असं बोलू नका. मी कोणताही गुन्हा केलेला नाही. मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही. प्लीज मला घराबाहेर काढू नका. पण कलावतीचा नवरा तिचं ऐकत नाही आणि तो तिला घराबाहेर काढतो आणि म्हणतो, आता तू इथून चालती हो, परत तुझं तोंडसुद्धा दाखवू नकोस. तू नदीत उडी मारून जीव दिलास ना तरी चालेल, परंतु आता इथे राहू नकोस. अखेर नाईलाजाने दुःखी होऊन कलावती रडत रडत तिच्या घरातून निघून जाते. जाताना कलावती माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाते आणि माता लक्ष्मीची प्रार्थना सुरू करते आणि म्हणते, हे आई, मी असं कोणतं पाप केलं होतं की माझी अशी अवस्था झाली आहे? हे लक्ष्मी माते, मी रोज तुझी पूजा करायचे, मग तू माझ्यासोबत असं का वागलीस बरं? का तू आमच्या घरावर रुष्ट झालीस? हे आई, मी असा काय गुन्हा केला आहे की तू माझ्यावर रागावली आहेस? कलावती मंदिरात खूप रडते. मग ती विचार करते, माझा नवरा मला स्वीकारणार नाही, मग मी जगून तरी काय करू? माझ्यामुळं माझ्या पतीची अशी वाईट अवस्था झाली असेल तर मला जगण्याचा काहीच अधिकार नाही. असा विचार करून कलावती आपला जीव द्यायला नदीकडे जाऊ लागली.
नदीजवळ जाऊन कलावती लक्ष्मीची प्रार्थना करते, हे देवी लक्ष्मी, आता मी माझे प्राण त्यागणार आहे. तुझी भक्ती करण्यामध्ये माझं काही चुकलं असेल ना तर मला क्षमा कर. मी माझ्या पतीशिवाय जगू शकत नाही आणि म्हणूनच मी आता नदीत उडी मारून जीव देत आहे. असं म्हणत कलावती नदीत उडी मारणारच होती तेव्हा त्या ठिकाणी साक्षात लक्ष्मी माता प्रकट होते. देवी लक्ष्मी कलावतीला म्हणते, कलावती मुली थांब, तू हे काय करत आहेस? कलावती डोळे उघडते आणि पाहते की देवी लक्ष्मी तिच्या समोर उभी आहे. देवी लक्ष्मीला पाहून कलावती खूप आनंदित होते आणि ती सारखं देवीला नमस्कार करते आणि म्हणते, हे देवी लक्ष्मी, मला क्षमा कर, मी फार मोठे पाप करणार होते. देवी लक्ष्मी म्हणते, हे कलावती, माणसानं कधीच स्वतःचा जीव घेऊ नये, हे खूप मोठं पाप आहे. भगवंतानं दिलेलं हे शरीर आहे ना, असं नष्ट करू नये. कलावती म्हणते, आई, मी असहाय्य आहे, माझ्या पतीनं मला सोडून दिला आहे आणि या जगामध्ये माझ्या नवऱ्याशिवाय दुसरा माझा कोणीही नाही. मी माझ्या नवऱ्याविना जगूसुद्धा शकत नाही, म्हणूनच मी माझा जीव द्यायला इथे आली आहे. देवी लक्ष्मी म्हणते, हे कलावती, मला सर्व काही माहीत आहे आणि मला हे देखील माहीत आहे की तुझ्या पतीनं तुला का सोडलं आहे. हे सर्व तुझ्या चुकीमुळं घडलं आहे. तू अजाणतेपणाशी अशा काही गोष्टी दान केल्या होत्या ना, ज्यामुळं मला तुझं घर सोडावं लागलं. जी स्त्री आपल्या घरातील या वस्तू दुसऱ्यांना देते ना, मी त्यांच्या घरात कधीच राहत नाही. मी त्या गोष्टींसोबत मी त्यांचं घर सोडते. तेव्हा कलावती म्हणते, हे आई, त्या कोणत्या गोष्टी आहेत, कृपया मला सांगा. मी कोणती वस्तू दान केली ज्यामुळं तुम्ही माझं घर सोडलं आहे? देवी लक्ष्मी म्हणते, आता तू लक्षपूर्वक ऐक, मी तुला त्या गोष्टी सांगेल ज्या कोणत्याही स्त्रीनं इतरांना कधीच देऊ नये. जो कोणी या गोष्टी दान करते ना, मी ते घर लगेच तिथून सोडून जाते. हे कलावती, पहिली गोष्ट म्हणजे पोळीपाट लाटणं आणि तवा. कोणत्याही महिलेनं तिच्या घरातील पोळीपाट आणि लाटणं आणि तवा इतरांना कधीच देऊ नये. स्वयंपाकघरात या गोष्टींना सर्वाधिक महत्त्व आहे. या गोष्टींची शुद्धता सदैव राखली पाहिजे. या वस्तूंपासून भगवान श्री हरी विष्णूंसाठी प्रसाद बनवला जातो. त्याचबरोबर तव्यावर बनवलेली पहिली भाकरी असते ना, ती नेहमी गाईला खायला दिली जाते. म्हणून या गोष्टी आहेत ना, नेहमी स्वच्छ आणि शुद्ध ठेवाव्यात.
त्या इतरांना दिल्यास अशुद्ध होऊ शकतात आणि त्यांचा वापर केल्यास अशुभ परिणाम मिळतात. कलावती, तुझ्या स्वयंपाकघरातील पोळीपाट आणि लाटणं आणि तवा तू तुझ्या शेजाऱ्याला देऊन तू खूप मोठी चूक केली आहेस. पुढे माता लक्ष्मी म्हणते, हे कलावती, आता दुसरी गोष्ट ऐक. तू तुझ्या घरात ठेवलेला झाडू तुझ्या शेजाऱ्याला दिला आहेस. ती वस्तू ज्यामध्ये मी नेहमी राहते, जी गोष्ट मला प्रिय आहे तीच वस्तू तू शेजारणीला दिलीस, मग मी तुझ्या घरी कशी राहू शकते बरं? हे कलावती, जी बाई तिच्या घरातील झाडू दुसऱ्याला देते, मी तिचे घर सोडून जाते. झाडूने घर स्वच्छ केलं जातं आणि जिथे स्वच्छता असते ना तिथे माझा वास असतो. कलावती, लक्षात ठेव, झाडू नेहमी घरात लपून ठेवावा. बाहेरच्या माणसाची नजर त्या झाडूवर पडणार नाही अशा ठिकाणी झाडू ठेवावा. झाडू ही अत्यंत पवित्र वस्तू आहे, त्याला पायाने स्पर्श कधीच करू नये आणि विष्ठेसारखी कोणतीही घाण कधीही झाडूने साफ करू नये. माता लक्ष्मी म्हणते, हे कलावती, आता तिसरी गोष्ट ऐक. स्त्रीने तिचे दागिने आहेत ना कधीही दुसऱ्या स्त्रीला देऊ नयेत. माझा वास दागिन्यांमध्ये सुद्धा असतो. स्त्रीच्या 16 अलंकारांमध्ये दागिन्यांचा खूप महत्त्व आहे. विवाहित स्त्रीनं तिचे दागिने कधीही दुसऱ्या स्त्रीला घालण्यासाठी देऊ नयेत. जी स्त्री तिचे दागिने इतर स्त्रियांना देते तिला तिच्या आयुष्यात दुर्दैवाचा सामना करावा लागतो. हे कलावती, आता मी तुला चौथ्या गोष्टींबद्दल सांगते की संध्याकाळनंतर पांढऱ्या रंगाच्या वस्तू कधीही दान करू नका. आणि कलावती, तू संध्याकाळी दूध दान केलं होतं. संध्याकाळी दूध दान केल्यानं जीवनात संकट येतात आणि संध्याकाळच्या वेळी पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान केल्यानं माणसाच्या आयुष्यामध्ये अशुभ काळ येतो. माता लक्ष्मी म्हणते, हे कलावती, आता मी तुला त्या सर्व गोष्टी सांगितल्या आहेत ज्या वस्तू कधीही दान करू नयेत. या गोष्टी इतरांना उधारीवर किंवा वापरासाठी कधी देऊ नये. कलावती म्हणते, हे माता लक्ष्मी, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. मला या गोष्टींची माहिती नव्हती, कृपया मला क्षमा करा आणि आता त्याचे प्रायचित्त करण्याचा मार्ग सांगा. देवी लक्ष्मी म्हणते, हे कलावती, तू आधीच प्रायचित्त केलं आहेस, म्हणून आता तू तुझ्या घरी परत जा. मी तुझी सर्व संपत्ती आणि समृद्धी तुला परत करत आहे. असं म्हणत लक्ष्मी माता त्या ठिकाणाहून अंतर्धान विलीन होते.
मग कलावती ही माता लक्ष्मीचा आभार मानते आणि त्या ठिकाणाहून घराकडे जाऊ लागते. तेवढ्यात कलावतीचा नवरा तिला शोधत शोधत तिच्या दिशेने येत असतो. तो कलावतीकडे येतो आणि तिची माफी मागायला सुरुवात करतो. कलावती, मला क्षमा कर, मी तुला खूप वाईट बोललो होतो. तू साक्षात माता लक्ष्मीचा अवतार आहेस. माता लक्ष्मीच्या कृपेनं आपल्याला आपलं सर्व संपत्ती परत मिळाली आहे. आपली सर्व संपत्ती आणि समृद्धी परत आली आहे. ज्यांनी आपली संपत्ती लुटली होती त्यांनी आपली संपत्ती आपल्याला परत केली आहे आणि तुझे नाव घेऊन माफीसुद्धा मागितली आहे. ते सर्व चोर म्हणाले, स्वतः माता लक्ष्मी आमच्या स्वप्नात आली होती आणि मातेनं आम्हाला कलावतीचं सर्व धन परत करण्यास सांगितलं. जर आम्ही असं केलं नाही ना तर त्या मातेच्या रौद्र रूपाचा सामना आम्हाला करावा लागेल, अशी मातेनं आम्हाला चेतावणी दिली. त्यामुळं आम्हाला तुमचं धन नको आहे आणि आजपासून पुन्हा कधीच आम्ही चोरी करणार नाही, असं त्या चोरांनी सांगितलं. हे ऐकून कलावती खूपच आनंदित झाली आणि त्यानंतर ती तिच्या पतीसह घरी परतली. देवी लक्ष्मीच्या कृपेनं कलावतीच्या घरात सुख समृद्धी परत येते आणि त्यानंतर कलावतीनं तिच्या घरातील या 4 गोष्टी इतरांना कधीच दिल्या नाहीत. jay jay raghuvir samarth.